हाती नारळ घेते दादा मी ओवाळाई येते. हाती नारळ घेते दादा मी ओवाळाई येते. लावली टाटात टाटात ती मेणबत्ती.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका सुखदेव पारवे. सर्वप्रथम तुम्हाला भाऊबीजीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या आईकडून आणि माझा भाऊ बहिणीकडून, सगळ्यांकडून तुम्हाला शुभेच्छा. तर अशीच मैफिल चालू होती, तर आईला अशी एक विनंती करतो की आई, भाऊबीज आहे आज, काहीतरी तुझ्या गाण्याच्या शब्दात काहीतरी अशी ओळख करून दे की जेणेकरून आपले जे ऑडियन्स आहे, आपल्याला जे जीव लावणारे माणसं आहेत ते पाहू शकतील. तर आई, एखादं गाणं म्हणा, आज भाऊबीज आहे, एकदा होऊ दे गाणं. आमच्या ताई सगळे बसले आहेत, आमच्या भाच्या पण आहेत. <laughs> व्हिडिओ आहेत, व्हिडिओमध्ये यायचे म्हणून ते पण मागून बसले. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर जास्तीत जास्त शेअर आणि लाईक करा. धन्यवाद. म्हणा गाणं.
सांज सकाळी दारी रांगोळी, सांज सकाळी दारी रांगोळी, दिव्याचा जळी गेला, आली माझ्या घरी दिवाळी आज, आली माझ्या घरी दिवाळी आज, आली माझ्या घरी दिवाळी आज. ववाळी ते तुला भाऊराया, येड्या बहिणीची येडीच माया. ओवाळी ते तुला भाऊराया, येड्या बहिणीची येडीच माया. ताट नारळ कर दोडा घेते मी टाटी, आता करते तुझी नवानी. तू काय भी तू एका साडीसाठी, नको घमंड करू तुझ्यासाठी.
वा.
आले आज मी तुझ्या रे घरी, अशी सण वरसाची आली दिवाळी, बहीण भावाला आज ओवाळी. ओवाळी ते तुला भाऊराया, येड्या बहिणीची येडीच माया. असं भिवू नको भाऊराया, आज ये तू मला ओवाळाया, बहीण आली तुला ओवाळाया, भिवू नको माझ्या बंधुराया, रेड्या बहिणीची येडीच माया, ओवाळीते तुला भाऊराया, ओवाळीते, ओवाळीते, ओवाळीते तुला भाऊराया, रेड्या बहिणीची येडीच माया. आज एक भाऊ असते आणि बहीण पण असती. आज या बहिणीचं आणि भावाचं एक नातं, एका येलातले वाळकं ते आजच ओळखू येते माणसाला. हे एका येलातले वाळकं असतात. ती कळ कोथ जे असती, जे मया जाळ जे असते, ते आज या भावा बहिणीच्या मयातच असते. ओवाळीते, ओवाळीते, ओवाळीते तुला भाऊराया, रेड्या बहिणीची येडीच माया. हाती नारळ घेते दादा मी, हाती नारळ घेते दादा मी ओवाळाई येते. हाती नारळ घेते दादा मी ओवाळाई येते. लावली टाटात, टाटात ती मेणबत्ती, लावली टाटात, टाटात ती मेणबत्ती. अरे हाती करदुडा घेते दादा मी ओवाळाई येते. हाती करदुडा घेते दादा मी ओवाळाई येते. अरे ताटात रुमाल घेते दादा मी ओवाळाई येते. काय सांगू बाई, गाडी नाही नियाला, अरे माझ्या पायानं येते दादा मी ओवाळाई येते. आणि हाती हळदी कुंकाचं ताट नारळ त्याच्यातच घेते. आणि भाऊबीजीच्या दिवशी दादा मी ओवाळाई येते. हे असं सांगल्यानं कोणाला कळते, कोण्या बहीण.
मित्रांनो, आमच्या आईनं भाऊबीजेच्या दिवशी संपूर्ण दाखवलेलं आहे की गाण्याच्या स्वरूपातून दाखवलं आहे आणि रिमिक्स गाणं पण तयार केलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर प्रत्येक बहिणीला, प्रत्येक भावाला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आमची जी SHASHIKALA_Mavashi या यूट्यूब चॅनलवर हे गाणं पडत आहे. आणि तुम्ही आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर आताच सबस्क्राईब करा आणि आम्हाला सपोर्ट करा. परत याच अंदाजात तुम्हाला नवीन नवीन असे सणावारीला नवीन नवीन गाणे तुमच्यासाठी घेऊन येईल. आमचे व्हिडिओ बघत राहा बस. धन्यवाद.
ही आमची फॅमिली आहे एवढी.